नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की शार्दूल घरातल्यांना सांगतो की अहो, वसुंधरा वहिनींना माझं आधीपासूनच इथे ना आवडत नव्हतं, म्हणून मी स्वतःच इथून जायचा निर्णय घेतला. कसं आहे, उद्या बिझनेसमध्ये काही कमी जास्त झालं तर त्याचं गिल्ट मला येईल ना, म्हणून मी इथून का पाय काढायचा घेतला. आकाश म्हणतो की असं काय बोलतोस लकी, मी आहे ना, तुला कशाचीही कमी पडली तर सांग आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. हे सगळं चालू असताना लकी तिच्याकडे रागाने बघत असतो. तो म्हणतो की बरं ठीक आहे, हे सगळं सांगण्याआधी मला तुम्हाला एक माझा भूतकाळ सांगायचा आहे जो मी आजपर्यंत कोणालाच सांगितलेला नाही आहे. जयश्री म्हणते की भूतकाळ? कसला भूतकाळ लकी? तेव्हा लकी खाली बसतो, रडायचा आव आणून सांगतो की माझं आधी एक लग्न झालं होतं, ती माझा खूप छळ करायची, सारखा पैसा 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 करून मागायची, पण मी तिचे सगळे हट्ट पुरवले, तिला सगळा पैसा दिला, सगळं केलं तिच्यासाठी, पण एक दिवस ती मला सोडून माझा सगळा पैसा घेऊन पळून गेली. हे वसुंधराला अजिबात आवडलेलं नसतं. ती त्याच्याकडे रागाने बघत असते. लकी त्याचं नाटक चालू ठेवतच म्हणतो की हो, तिने मला फसवलं, अहो माझा पैसा घेऊन गेली याचा वाईट नाही वाटलं मला, पण ती जेव्हा गेली तेव्हा तिच्या पोटात माझं बाळ होतं, माझा अंश होता. त्या मुलाला मला कधी भेटूही दिलं नाही, माझं आणि त्याचं बोलणंसुद्धा कधी झालं नाही. मी आजसुद्धा तरसतो आणि हल्लीच मला कळालं की ती जेव्हा गेली तेव्हा तिच्या पोटात माझं बाळ होतं. आता ते असेल दहा बारा वर्षापूर्वीचं आणि माझ्या लग्नाला सुद्धा दहा बारा वर्षच झालेत. माझ्याकडे खूप मोठा धोका झालाय, मला खरंच यातून बाहेर यायचं आहे, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे, त्याला मिठी मारायचं आहे, त्याला कायमचं माझ्यासोबत घेऊन जायचं आहे. हे सगळं वसुंधरा इथलं ऐकते. वसुंधराला खूप मोठा धक्का बसतो की याला कळालं कसं, तरीसुद्धा तो आपली कहाणी चालूच ठेवतो. तो शेवटी सांगतो की ती माझा पैसा गेली जाऊ द्या, पण कमीत कमी मी माझ्या मुलाला परत आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. जयश्री त्याला धीर देत म्हणते की लकी, तू काळजी करू नकोस, तू सगळं व्यवस्थित होईल आणि ती तुझा मुलगासुद्धा तुला नक्की भेटेल. इकडे तनयाला वाटत असतं की हा नक्की काय सांगतोय, याचा प्रयत्न काय चालू आहे. ती पूर्ण याच्यातून आपल्या मॉमला फोन करून सांगते. इकडे वसुंधरा कशी बशी आपल्या आईवडिलांच्या घरी निघून जाते. आईवडिलांच्या घरी गेल्या गेल्या तिथे सांगते की आई बाबा, शार्दूल परत आलाय, त्याला माझ्याबद्दल सगळं कळालंय, बनी त्याचा मुलगा आहे हे सुद्धा कळालंय, आता आपल्याकडे फार वेळ नाहीये. बाबा म्हणतात की अगं वसू बाळा, पण हे कसं शक्य आहे, तो आत्ताच तर गेला होता ना. वसू म्हणते की हो, पण बाबा तो परत आलाय आणि त्याला सगळं सत्य कळाले. तेव्हा बाबा म्हणतात की वसू, आता आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, आपण लवकरात लवकर फोन घेऊन तो व्हिडिओ दाखवू, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. तेव्हा वसू म्हणते की हो बाबा चला. असं म्हटल्यानंतर तिची आई म्हणते की अगं तिचा फोन, त्यांचा फोन सकाळीच हरवलाय, तुझा फोन कुठे? वसू म्हणते की अहो सकाळपासून माझा मला फोन सापडत नाहीये. ह्या दोघांना सुद्धा कळतं की काहीतरी गडबड आहे, म्हणून ते त्यांच्या आईचा फोन आणायला लावतात, तर तो त्या फोनमध्ये व्हिडिओच नसतो. हे सगळं बघून वसुंधराला खूप मोठा धक्का बसतो. इकडे विशाखाने एक कट रचलेला असतो. ती बनीला किडनॅप करण्यासाठी ठरवते, म्हणून एका गुंडाला पैसे देते आणि आजच्या आज काम झालं पाहिजे म्हणून सांगते.
विशाखाचा मुलगा तिला विचारतो की अगं तू हे सगळं काय करतेस, तू स्वतः सांगणार आहेस का सगळं की लकी आणि वसूचंच लग्न झालेलं होतं? तेव्हा विशाखा म्हणते नाही, आपण काहीच सांगायचं नाही, आपण सगळं वसूच्याच तोंडातून काढून घ्यायचं, आपण फक्त बघ्याची भूमिका घ्यायची. हे ऐकल्यानंतर मुलगा म्हणतो की पण हे कसं शक्य आहे मॉम? विशाखा म्हणते की माझ्यावर विश्वास ठेव, त्याची नाही गेम केला तर माझं नावसुद्धा विशाखा नाही. ती त्या माणसाला बनीला किडनॅप करण्यासाठी खूप सारे पैसे देते. इकडे आपल्या आईवडिलांना कळालेलं असतं की वसूच्या की फोनमध्ये व्हिडिओ नाही आहे. तेवढ्यात शार्दूल येतो. शार्दूल टाळ्या वाजवतच येतो. तेव्हा वसुंधरा म्हणते की बाबा हा माझ्या बनीला घेऊन जाईल, प्लीज तुम्ही काहीतरी करा. तेव्हा बाबा त्याला धमकी देतात की ये लकी लांब राहा तू, तू असं काहीच करू शकत नाही. तेव्हा शार्दूल खूप हसतो आणि म्हणतो की हे हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं ना, हे फार काळ चालणार नाही आहे, आता मी म्हणतो तसंच करायचं. मी पण माझ्या बनीला, माझ्या मुलाला मी माझ्यापासून घेऊन जाणार. खोटं खोटं आव्हानं तो खूप मोठा ड्रामा करतो तिथं. ते दोघंसुद्धा त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण तो खूप अति करत असतो. तो त्यांना दमदाटी करून तिथून निघून जातो. वसूला खूप टेन्शन आलेलं असतं की आता काय होणार. तेव्हा ती यातून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे म्हणून ती आपल्या आईवडिलांशी बोलत असते. शार्दूल धमकावून गेल्यानंतर वसूला बनीची काळजी वाटायला लागते. ती घरी जाते. किचनमध्ये ती आणि तनया काम करत असताना विशाखा भेटायला येते. विशाखाला बघून तनया म्हणते की माव मॉम तू इथे कशी काय, सरप्राईज दिलंस? तेव्हा विशाखा म्हणते की हो अगं मी तुलाच सरप्राईज दिल द्यायला आली आहे, पण यावेळेस मी तुला भेटायला नाही आले, वसूला भेटायला आली आहे. तनया म्हणते का गं मॉम, काय झालं असं? तेव्हा विशाखा म्हणते की अगं मला तिची काळजी वाटत होती. तेव्हा वसुंधरा त्यांच्याकडे बघायला लागते. तनया म्हणते का गं काय झालं? वसुंधरा म्हणते की हे सगळं नाटक बंद करा तुम्ही, प्लीज तुम्ही जा इथून. विशाखा म्हणते की तुला तुझा मुलगा महत्त्वाचा नाही आहे का गं? माझ्याकडे लकी आला होता, त्याने मला सगळं सांगितले, तूच त्याच्या आधीची बायको आहेस आणि बनी हा त्याचाच मुलगा आहे, हे त्याला सगळं माहिती आहे, त्याने मला येऊन सांगितलं, मला तुझी काळजी वाटत होती म्हणून मी भेटायला आले, पण ठीक आहे तुला काहीच हरकत नसेल तर मग मी जाते इथून. वसू म्हणते की काय काय म्हणला तो तुम्हाला? तेव्हा विशाखा म्हणते की अगं तो तुझ्यापासून बनीला कायमचं घेऊन जाणार आहे. तो मला म्हणत होता की तिला जेवढं आपल्या मुलाला डोळे भरून बघायचं आहे तेवढं बघू दे, तो त्याला किडनॅप करायचा प्लॅन करतोय, तुला आधीच वॉर्निंग द्यावी म्हणून मी इथे आले होते. वसुंधरा म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, हे मला अजिबात पटत नाहीये. तेव्हा विशाखा म्हणते की बघ मी तुला सांगायचं काम केलं, तुला आधीच वॉर्न केलं की ब-, लकी कायमचा बनीला घेऊन जाईल आणि तो तसं करणार आहे, त्याने एका माणसाला पैसेसुद्धा दिलेले आहेत, तुला विश्वास बसत नसेल तर तू मग बघशीलच, मी तुला आधी समज द्यायला आले होते पण तुला त्याचं काहीच पडलेलं नाहीये तर ठीक आहे. वसुंधरा खूप घाबरते, आता आपलं काय होणार म्हणून ती खूप घाबरलेली असते.
पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की विशाखानेच आपल्या बनीला किडनॅप करायला लावलेलं असतं. आकाश त्याला सोडवायला जातो. सोडवायला जाताना तो पैशांची बॅग घेऊन जातो. त्या बॅगमध्ये ते बनीला तर सोडतात घरी, पण आकाशवर हमला करून त्याला गोळी घालतात. हा सगळा विशाखाचा प्लॅन आकाशला बिझनेसपासून लांब ठेवण्यासाठी असतो. ती त्यात सक्सेसफुलसुद्धा होते. वसुंधरा आकाशची माफी मागत असते, पण आकाशला गोळी लागल्यामुळे तो तिथेच पडतो. आणि इथेच आपल्याला पाहायला भेटणार आहे की आता ही मालिका काय वळण घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.